तुम्ही ज्यांना खुंकार म्हणता त्यांना आम्ही आमच्या घरात पाळतो नवनीत राणा ऑन इम्तियाद जलील ज्यांना तुम्ही खुंकार म्हणता त्यांना आम्ही आमच्या घरात पाळतो कुत्रा समजून जो कोण खुंकार आहे आणि घरात काय पाळतात पाकिस्तानवर प्रेम करणारी छोटी आणि मोठी ए आयमयम ते म्हणतात माझी छोटी तोफा आहे अशा तोफा आम्ही घराच्या बाहेर सजावटीस ठेवतो अशा तोफांना आम्ही घाबरत नाही ऑन हैदराबाद गुन्हा दाखल एमआयएम आणि काँग्रेसचे रक्त एकच आहे पाकिस्तानच्या चालणारे आहेत काँग्रेस आणि एम आय एम यांचे रक्त एकच असल्याने माझ्यावर गुन्हा दाखल होणारच आहे मी हैदराबादला येणार आहे ज्यांच्या दम असेल त्यांनी थांबून दाखवावं हैदराबादला पाकिस्तान नाही होऊ देणार आम्ही आमच्या देशाच्या कोणत्याही अंगाला पाकिस्तान मध्ये मिसळू देणार नाही मी माझी सैनिकाची मुलगी असून मी छटाकभर आहे देशावर लढणाऱ्या सैनिकांचे परिवार छटाकभरच असतात मी त्या परिवाराची मुलगी आहे एकशे चाळीस कोटी जनता मध्ये पंचवीस कोटी, कोटी ही नाही ते आम्हा लोकांना दम देतात तर दम सहन करणार नाही कुणी जे बोलणार आहे ते सर्व औरंगजेबाचे औलाद आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज असे खुंकार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज आहे ना आमचे खुंकार जे पाल, खुंकार म्हणताना ना आमच्या घरात आम्ही पाल ठेवतो समजून जा काय कोण खुंकार आहे आणि घरात काय पालते म्हणून आणि ज्या पद्धतीने ते बोलतात आहे एवढी मोठी डेअरिंग पाकिस्तानवर प्रेम करणारी जी एम आय एम छोटे आणि बडे आहे ते म्हणतात आहे की मेरा छोटा तोप आहे असे तोपला मी घराच्या बाहेर ना सजावटसाठी होतो असे तोपांना कोणी घाबरत नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक तुमच्यावर हैदराबादमध्ये मला एक गोष्टी सांगा मी म्हणून तर सांगताय की एम आय एम आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससोबत हो जेव्हा उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते सगळ्यांनी पाहिलंच की आ, हनुमान चालिसा वाचन करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं तो काँग्रेसकडनं आणि एम आय एमकडनं काय अपेक्षित आहे ते खुलेआम धमक्या देत आहे आत्ताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवला आहे मी समाडून ठेवला आहे छोटेला छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकन त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत एवढे हेटरेज स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबादमध्ये दे गुन्हा दाखल नाही होत पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम आय एमचे दोघांचे रक्त एकच आहे तर गुन्हा तर दाखल होणारच आहे पण मला एक गोष्टी माहीत आहे आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही थोडा स्पष्ट असतो मला वाटते की महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताला हे हंड्रेड पर्सेंट माहीत आहे की घरात आपण काय पालन करतो आणि कोण खुंकार असते घरात मला वाटते औरंगजेबची औलाद हेच अपेक्षित आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेबचे कबरावर येऊन चत्तर चढवण्याचं काम करतो आहे ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यापर्यंत दुखवले होते काढून पॅट फेकले होते त्या महाराजांना मानणारे आम्ही लोकांनी त्यांचे विचार आमचे मनात आहेत तर या औरंगजेबच्या अलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही यावेळी संभाजीनगरमध्ये आज संभाजीनगरची जोडी जनता आहे त्यांना माहीत आहे की पाच वर्ष संभाजीनगरला जे दाग लागलेला आहे यावेळीच त्या रक्ताला आम्ही दाग लागू देणार नाही अरे खरंच खटाकभर आहे अरे दादा दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते मी मे माझी सैनिकाची मुलगी आहे मी छटाकभरच आहे कारण माझी सैनिकाची मुलगी माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढत आहे त्यांचे परिवार छटाकभरच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी पिक्चर नाही आणि एकशे चाळीस कोटी जनता नाही आहे ते आम्हाला माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेब औलादा आहे गुन्ह्यावर काय मी ते खुले म्हंटलय की मी हैदराबाद येणार आहे आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे जेव्हा मी म्हंटल होता मुंबईत जाणार आहे हनुमान चालीसा पठण करण्यासाठी मुंबईत पोहोचली होती आणि त्याच त्याच मी नवेळी की हैदराबाद मी वो रोक के दिखाएगा हैदराबाद जाणार आहे मी हा, हा इशारा देत आहे माझा इशारा समजा की जे समजाचे ते समजा मातोश्री समोर ठिया म्हटलं होता हैदराबाद हैदराबाद हैदराबादला पाकिस्तान नाही उ देणार आहे आम्ही हैदराबादचं पाकिस्तान होऊ देणार नाही आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तान मध्ये त्यांना देना मिसळू देणार नाही अरे कुठेही समजा हैदराबाद म्हणजे हैदराबाद